सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज sakal maratha समाज barshi च्या वतीने व barshi च्या मराठा बांधवाच्या वतीने आपण पाहिलं असेल राज्यभरात तापलेलं आंदोलन मुंबईमध्ये आझाद मैदानावरचं sakal maratha समाजाच्या वतीनं व मराठवाड्याच्या वतीनं जे हैदराबाद गॅझेट काल सरकारनं लागू केलं, अर्थातच तो एक शासन निर्णय काढला, त्या संदर्भात आज प्रांत साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही प्रांत साहेबांच्या त्या शासन निर्णयामध्ये काही truti आहेत असं निदर्शनात आणून दिलेलं आहे. याही उपर जर त्याच्यात काही truti नसत्याल, शासनाला वाटत असेल की तो GRच बरोबर आहे आणि त्याच्याप्रमाणेच मराठा समाजाचं चांगल्या प्रमाणामध्ये कुणबी नोंदी निघू शकतात, तरीही आम्ही त्याच्यामध्ये या प्रकरणामध्ये याची कार्यप्रणाली काय असावी, त्याच्या मार्गदर्शक सूचना काय असाव्या व त्याची नियमावली काय असावी, तात्काळ शासनाकडनं ती घ्यावी, जेणेकरून जास्त मराठा समाजाचं, मराठा बांधवाचं नुकसान होणार नाही. तसेच मराठवाडा गॅझेट, त्या हैदराबाद गॅझेटमध्ये काही भाग होता, जसं की आमच्या barshi तालुक्यामधले 12 गाव आहेत. तुम्हाला 2-4 गावांची नावं सांगतो. वांगरवाडी असेल, कावरवाडी असेल, शेलगाव असेल, अशी गावं आहेत. परंतु कालच्या GRमध्ये फक्त त्या 5 जिल्ह्यांची नावं असल्यामुळे थोडा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्या संदर्भातही शासनानं तातडीनं कार्यप्रणालीस मार्गदर्शक सूचना त्याच्यावर कराव्यात व जास्तीत जास्त मराठा बांधवांना या गॅझेटच्या आधारे कशा नोंदी मिळता येईल याची सुसूत्रता आणावी व तसे आदेश प्रत्येक तहसील, प्रांत कार्यालय व कलेक्टर साहेब यांना द्यावेत. ही आम्ही ग्रामपंचायतला किंवा पंचायत समिती जिथं जिथं काय त्यांचे अभिलेख सापडतील तसे आदेश तात्काळ द्यावेत, ह्याच्यात वेळ घालू नये. आधीच ह्याच्यात मराठा समाजाचा फार मोठा वेळ गेलेला आहे. त्यामुळे आज लगेचच आम्ही barshi तील sakal maratha समाज तात्काळ याची दखल घेऊन प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा आम्ही पूर्णपणे फॉलोअप घेणार आहोत. जर या शासनाने वेळ लावला तर आम्ही निश्चितच यापुढेही ह्याची फॉलोअप घेत राहू. धन्यवाद.
आणि याची अंमलबजावणी कधी होणार आहे?
याची अंमलबजावणी असं शासन निर्णय सांगतं की शासन निर्णय आल्यापासून दुसऱ्या दिवशी असते, परंतु ते अंमलबजावणी कशी करायची याची शासन निर्णय जरी असला, मार्गदर्शक सूचना असतात, नियमावली असते आणि कार्यप्रणाली असते. आणि त्यातल्या त्यात तो कालचा शासन निर्णय जरा किचकटच वाटला. मी स्वतः वकील आहे, मलाही त्याच्यात काही दोन truti वाटल्या, त्याही दुरुस्त कराव्या अशा अनुषंगाने आम्ही आज निवेदन दिलेले आहे. त्या पद्धतीनं त्याच्यात बदल व्हावा अशी आमची सर्व समाजाची भावना आहे.